चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गारवा बिर्याणीचे उद्घाटन विवेकानंद महाविद्यालयाच्या बाजूला करण्यात आले. या ठिकाणी हैदराबादी बिर्याणी तसेच चिकन तंदूर व चिकनचे विविध प्रकार मिळणार असल्याचे कस्टमरने यावे व या ठिकाणी एकदा तरी भेट घ्यावी असे संयोजकांनी आवाहन केले आहे.
करू का?
आणि सर्वांच्या हस्ते नारळ वाढून या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल. गारवा महाराष्ट्राची आपली बिर्याणी आता आपल्या शहरामध्ये खास आपल्यासाठी, आपल्या आग्रह करतात. Welcome, स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
Hello, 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 1 2 3 4, check, check, sound check, sound check, hello, hello, check, hello, check, check, sound check, check, hello.
यांची चिकन बिर्याणी शॉप, गारवा बिर्याणी, महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गारवा सोहळ्यात सहभागी झाला आणि आम्हाला ज्या खूप खूप शुभेच्छा तुम्ही आम्हाला दिल्यात त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. आपल्या छत्रपती संभाजीनगर येथील ही आहे.
शहरामध्ये गारवा बिर्याणीचं उद्घाटन झालं, काय सांगा त्याबद्दल?
गारवा बिर्याणी नाव एकदम परिचित आहे. यापूर्वी आम्ही पुण्याला असताना विश्रामबाग पोलिसांच्या हद्दीमध्ये देखील गारवा बिर्याणीचं एक सेंटर होतं आणि हे नाव तर खूपच फेमस आहे. औरंगाबाद शहरामध्ये पहिल्यांदा या ठिकाणी ओपनिंग होत आहे. तर मी राजाभाऊ शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकारी यांना त्यांच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच त्यांचा ब्रँड अधिकाधिक प्रगती करू यासाठी देखील मी त्यांचं शुभचिंतन करतो. धन्यवाद.
आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गारवा बिर्याणीच्या आउटलेटचं उद्घाटन प्रसंगी या विभागाचे पोलीस निरीक्षक आमचे माने सर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात या आउटलेटचं उद्घाटन झालं. मी छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्व वासियांना सांगू इच्छितो की गारवा बिर्याणी हा एक महाराष्ट्रभर पसरलेला एक चांगल्या सुंदर अशा बिर्याणी खाद्यप्रेमींसाठी एक चांगला पर्याय म्हणून या शहरामध्ये आलेला आहे आणि सातारा, सांगली या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा बिर्याणीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराच्या वासियांसाठी राजाभाऊ यांच्यातर्फे एक आउटलेट आपल्या शहरात ओपन झालेलं आहे. तर या आउटलेट प्रसंगी आमच्या युवा सेनेतर्फे, शिवसेनेतर्फे खूप खूप शुभेच्छा.
गारवा बिर्याणीची शाखा ही आपण संभाजीनगरमध्ये आता उद्घाटन करत आहे. या उद्दिष्ट हे आहे की गारवा बिर्याणीची की कमीत कमी म्हणजे सर्वच लोकांना ती बिर्याणी खाता यावी यासाठी आपण कमीत कमी रेटमध्ये आपण हे सर्व बिर्याणी ठेवलेली आहे. आणि आपल्या इथे कमीत कमी 5 ते 6 प्रकारच्या बिर्याणी आहेत. त्यामध्ये हैदराबादी आहे, तंदुरी आहे, लखनवी आहे, मटन बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे, ग्रीन हैदराबादी आहे. अशा सर्व प्रकारच्या वेगवेगळे टेस्ट आपल्या लोकांना घेता यावा यासाठी आपण ही बिर्याणी हे केलेली आहे. आणि बिर्याणी हे सर्वसामान्यपासून गरीबपासून मोठ्यापर्यंत सर्व बिर्याणी खाऊ शकतो ह्याचं उद्दिष्ट आहे.
वेगळी टेस्ट काय आहे?
याच्यामध्ये आपल्याकडे तंदूर बिर्याणी म्हणून आपल्याकडे एक स्पेशल म्हणून बिर्याणी आहे, ती आपण रोस्टेड बनवली जाते, म्हणजे तंदूर रोस्ट करून तिला हे केलं जातं. परत लखनवी बिर्याणी आहे, ती एक लहान मुलांसाठी पण चांगली आहे, ती दुधामध्ये आपण हे करत असतो. त्याला सर्व
शहरामध्ये गारवा बिर्याणी सुरू करण्याचा उद्देश काय आहे नेमका?
आमच्या संभाजीनगर आमच्या 80हून अधिक शाखा आहेत, पण संभाजीनगरमध्ये आमची शाखा नव्हती. पण आम्हाला एक हे होतं की संभाजीनगरमध्ये आपली एक शाखा आपल्याला ओपनिंग करायची आणि सर्वसामान्य म्हणजे सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं, त्या गोष्टीचं एकच हे होतं.
पहिली शाखा ते 80वी शाखा कसा प्रवास राहिला?
पहिली शाखाच आपले पुण्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. ते घरगुती असा बिझनेस होता आपला, तो आज आपण त्याच्यावर म्हणजे आज आपल्या 80 शाखा होत आहे.
पुण्यामध्ये कसा रिस्पॉन्स होता तुमचा? आणि
पुण्यामध्ये आपल्या 50 आउटलेट आहेत, पण त्याचा रिस्पॉन्स हा चांगलाच आहे. आणि ते पुण्यात म्हणजे बाहेर ठिकाणचे लोक आपण पुण्यात येऊन खातात, त्यांना मी त्याचा अनुभव आहे.
शहरवासियांना काय आव्हान करणार? शहरवासियांना काय आव्हान करणार?
सर्वांना आव्हान आहेच करतो की सर्वांनी गारवा बिर्याणीचा आनंद घ्यावा आणि तो सगळ्यांनी टेस्ट करून हे करावे.
चालेल, आपलं नाव?
संतोष पवार.
धन्यवाद.
महाराष्ट्रात 80हून अधिक शाखा आहेत, कार्यरत आहेत. तरी आज आम्ही इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिलं ओपनिंग करत आहे. तसेच आपल्याकडं बिर्याणी 140 रुपयाची बिर्याणी आज ओपनिंग निमित्त 100 रुपयाला आहे. 110वाली बिर्याणी 100 रुपयाला, कोणतीही चिकन बिर्याणी 100 रुपयाला आहे. तसेच तंदूर ते 150 रुपयाला हाफ आहे, 300 रुपयाला फुल आहे. ऑफर निमित्त आपण 280ला फुल देतो. तसेच आपल्याकडे थाळी आहे, विविध प्रकारचे स्टार्टर आहे, चिकन टिक्का आहे, मलाई टिक्का, पहाडी टिक्का आहे, लखनवी बिर्याणी आहे. बिर्याणी आपल्याकडे 4-5 प्रकारचे आहेत. व्हेज बिर्याणी सुद्धा आहे, 80 रुपयाला फुल आहे.
सर, शहरामध्ये बिर्याणीचे बरेच हॉटेल आहेत आणि त्यांचा व्यवसाय पण चांगला आहे, तर तुमच्याकडे काय स्पेशल आहे असं वेगळे पण काय?
गारवाचं वेगळं पण काय असतं?
गारवाचं एवढंच सांगतो, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा या.
अजून याच्या आधी शाखा कुठे कुठे आहे आपल्या?
आपल्या शाखा नाशिकमध्ये सातारा, फलटण, कराड, सोलापूर, सांगली, पुणे.
हे गारवाचं लॉजिक काय?
गारवा म्हणजे आपलं कसं आहे, कमी पैशात गरीब लोकांना परवडेल खिशाला आणि व्यवस्थित क्वांटिटी आणि क्वालिटी भेटेल, हा गारवाचा सर्वप्रथम उद्देश.
भविष्यामध्ये शहरामध्ये आणखी काही शाखा ओपन करायच्या?
भविष्यात आपलं आहे 4-1 होतील अजून.
कोणत्या कोणत्या ठिकाणी काय आयडी फायनल?
अजून ठिकाण अजून चालूच बघायचं.
या निमित्तानं शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवासींना मी एकच आवाहन करेल, एकदाच तुम्ही येऊन अवश्य ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आमच्याकडून पसंत पडेल अशी बिर्याणी तुम्हाला अवश्य भेटेल, एक वेळ नक्की भेट द्या.
धन्यवाद. सर, पत्ता सांगा. पत्ता.
आपला समर्थनगर, स्वामी विवेकानंद कॉलेज शेजारी,
आपलं नाव?
अमोल नाळे. आमचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ शिंदे आहेत गारवा बिर्याणीचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण टीम काम करते ऑल महाराष्ट्रात.
ही किती किती शाखा आहे महाराष्ट्रात?
हे आपले 85च्या आसपास शाखा आहे.